तर विधानसभेच्या कामकाजावर आपलं लक्ष असेलच. तुर्तास पुढे वळूयात. महत्त्वाची बातमी, नितेश राणेंकडून जितेंद्र आव्हाडांचा व्हिडिओ ट्वीट करण्यात आलाय. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर आव्हाडांकडून हल्ला, विधान भवनासमोर सारख्या पवित्र स्थळी पत्रकाराला मारहाण करण्यात आली, पत्रकाराला वार्तांकन करण्यापासून रोखलं, लोकशाहीचा आवाज गप्प करण्याचा प्रयत्न, नितेश राणेंनी आव्हाडांवर हल्लाबोल केलाय. तर आव्हाडांचा हा व्हिडिओ ट्वीट करत नितेश राणे यांचा हा हल्लाबोल, लोकशाहीचा आवाज गप्प करण्याचा प्रयत्न असं नितेश राणेंनी ट्विटच्या माध्यमातून म्हटलंय आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर नितेश राणेंकडून जितेंद्र आव्हाड यांच्यावर हा हल्लाबोल करण्यात आलाय.